टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
श्रीरामपूरवरून बोलतो म्हणलं दादा.
श्रीरामपूर तालुका, नगर जिल्हा.
हा.
बोला ना दादा, काय विषय?
असा विषय होता दादा, आपण सेकंड मॅरेज केलं
बर.
तर मंडळी आपली बिजापूरची होती, कर्नाटकमध्ये.
बर, नाव काय तुमचं?
Abuzar Shaikh.
काय?
Police complaint Abuzar Shaikh.
आवाज स्पष्ट येत नाही, तुम्ही कानाला लावून बोला, नाही तर स्पीकर ऑन आहे का तुमचा मोबाईल?
नाही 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 नाही, अबुजर शेख.
काय?
अबुजर शेख.
अबुजर शेख.
हा.
बर.
तो विषय असा होता का आम्ही सेकंड मॅरेज केलं होतं, मॅरेज सर्टिफिकेट वगैरे सारं 2 वर्षापासून संघ होतो आम्ही.
बर.
आणि त्या दिवशी मागच्या आज 8 दिवस गेलेली होती. मागच्या शनिवारी काय झालं का थोडी शुक्रवारी थोडी कडकड झाली ती, आणि त्या रागाने 7:15ला निघून गेलेले मुलगी घेऊन.
बर.
ते कुठं गेलेले काय गेलेले, मोबाईल बी नाही तिच्याकडं. तिच्या बहिणी त्यांना फोन करतो तर ते म्हणते आमच्याकडं नाही येले म्हणे.
लग्न कधी झालं तुमचं?
लग्न 1.5 वर्ष झालं.
1.5 वर्ष. कुठे?
आपल्या श्रीरामपूरमध्येच.
अबुजर शेख म्हणजे मोमेडियन आहे का तुम्ही?
हो.
मुलगी पण मोमेडियन आहे का?
नाही, जय भीम समाज होती.
अच्छा, का अदर कास्ट लग्न झालं का?
हो. पण ते असं झालं दादा, आम्ही इथलेच अशोकनगर होते.
मुलगी कुठली आहे?
तिची जी आहे का मुलगी बी होती ना पहिले, तो मी सांभाळतो तो विषय नाही, पण आता नेमकी ती गेली 8 दिवस तर पोलिसांना बी सांगितलं तर पोलीस बी काय तपास करा ना. मग तुमचा यूट्यूबवर नंबर पाहिला, मग तुम्हाला कॉल केला.
मुलगी कुठली आहे म्हणलं प्रॉपर?
कोण?
मुलगी कुठली आहे प्रॉपर?
बिजापूरची, बिजापूरच्या आसपासची आहे. ते आपण बी तिकडे गेलेले नाही का म्हणून आमचं शिर्डीमध्येच भेट झाली ती.
मग शिर्डीमध्ये भेट झाली तिथेच लग्न करून घेतला का?
नाही, श्रीरामपूरमध्ये केलं दादा.
बर, आणि काय काम करताय तुम्ही?
गाडी चालू दादा, टाटा जीप.
कुठे?
हा.
टाटाची.
हा.
मुलगी काय करते ती?
मुलगी वावरात जायची कामाला.
बर. तुझं शिक्षण काय झालंय?
TI.
काय?
15वी झालेले.
कोणाचं?
हा माझं.
कुठे?
आपल्या या कॉलेजला अशोकनगरमध्ये, म्हणजे श्रीरामपूरपासून 6 किलोमीटरच्या आत.
बर, वय किती तुझं?
वय 23.
आणि मुलाचं ते मुलीचं?
29.
तुझ्यापेक्षा मोठे आहे की?
हा, 6 वर्षांनी मोठी.
बर, आणि त्याचं शिक्षण?
तिचं दुसरी का तिसरी काहीतरी झालं वाटतं.
बर, मग काय त्यांचं अगोदर लग्न झालं होतं का?
हा.
अगोदर लग्न झालं होतं का?
हा, अगोदर लग्न झालं होतं.
मग अगोदर लग्न झाल्यासोबत पण लग्न केलं का तू?
आता ते दादा कसं असतं, होती चुकी प्रत्येककडून, पण तिने आपल्याला जीव तेवढा लावेल म्हणून तळतळ वाटते ना.
हो ना, हो ना, होते चूक मान्य करतो मी, पण तू प्रॉपर कुठला आहे तू म्हणला तू?
अशोकनगर, श्रीरामपूर अशोक.
प्रॉपर श्रीरामपूर तालुका.
हा, तिथून 6 किलोमीटर.
तुमच्या आई तुमची ह्या लग्न केलं ह्या गोष्टीला तुमच्या आई वडील सहमती दिले का?
हा, श्रीरामपूरवरून 6 किलोमीटर. नाही, वायली राहत होतो दादा मी. जे खरं आहे ते तुम्हाला बोला, कायला खोटं बोलायचं तुम्हाला.
हो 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 हो. आणि वायली म्हणजे वेगळं असतं, वेगळं राहत होतो.
हा, वेगळे आम्ही संघ राहत होतो, म्हणजे वेगळ्या साईडला रूम घेऊन घरापासून 1.5 किलोमीटरच्या लांब होत.
बरं, स्वतः करून स्वतः खाणे.
काय म्हणले?
स्वतः करून खात होतो.
हा, दोघं जण संघ राहत होतो आम्ही.
मग त्याचं अगोदरचं लग्न झालेलं त्याचं पूर्ण मिटलं होतं का?
हा, मिटलं होतं पूर्ण.
काय नाव त्याचं मुलीचं?
म्हणजे त्यांचं
मुलीचं नाव काय?
मायरा शेख.
मायरा शेख. पहिल्याचं नाव काय होतं?
आरती पवार.
आरती पवार.
हा.
नंतर ना मायरा शेख नाव चेंज केलं का तू?
हो.
बर, म्हणजे तुमच्या रीतिरिवाजने लग्न केलं?
काय म्हणले?
तुमच्या रीतिरिवाजने लग्न केलं का?
हा.
बर, मग 1.5 वर्ष तुमच्यासोबत राहिली का?
1.5 वर्षे, परत त्याच्यानंतर 2 वर्षे, म्हणजे असे 3.5 वर्षे, 2 वर्षे रिलेशन होतं आणि 1.5 वर्षानंतर लग्न केलं.
बर, काय मुलं बाळ वगैरे तुम्हाला?
नाही, ती मुलगी होती ना पहिली, तीच सांभाळायचो. कसं एवढी परिस्थिती नव्हती ना दादा.
म्हणजे पहिल्याची मुलगी होती का?
हा, पहिली जी ते मुलगी होती ना, तीच मुलगी सांभाळायचो.
तेच मुलगी तुम्ही सांभाळत होता?
हो.
बर, अच्छा. किती वर्षाची मुलगी होती?
काय म्हणले?
किती वर्षाची मुलगी होती पहिलीची?
5 वर्षाची.
बर, मग ते पहिल्या अगोदर ते पहिल्याच्या सोबत लग्न झालेलं ते तलाक झाला होता का मग काय दुसरं मॅटर झाला होता?
नाही, तर ते जे आहे का दादा, म्हणजे हिला आई वडील नव्हते.
हां. बर.
हा, जे खरं आहे ते तुम्हाला, हे बघ, तुम्ही विचारपूस बी केली तर ते तुम्हाला समोर निघणार आहे, बरोबर आहे?
बोल बोल, माहिती कळणार त्यासाठी विचारतोय.
हा, तर तिने फक्त माळ घातली होती दादा समोरच्यांनी.
माळ घातली होती. बर, त्याचा नवरा आहे आता?
हा, आहे.
कुठला आहे नवरा त्याचा?
धुळेमधला आहे, पण तो असा आहे दादा, कंटिन्यू म्हणजे कसं आपला पेताड व्यक्ती कसा असतो, कंटिन्यू पाठी 3ला दारू, 2ला दारू, 4ला दारू, कसं आहे.
बर बर, अच्छा. म्हणजे तो
तो आपला श्रीरामपूरचा जो आहे का दादा, साहिल शेख म्हणून,
हां हां.
नेवाशा सोशल मीडियाचा अध्यक्ष नाही का टायगर ग्रुपचा, त्याला बी लय सांगितलं, पण 3-4 दिवसापासून पण त्याच्याकडून काय झालं नाही.
बर
म्हणलं मग भैयालाच कॉल करा.
बर, म्हणजे हे गोष्टी पूर्ण तुम्ही सगळं माहिती काढूनच लग्न केलंय का?
हे बरोबर आहे तुमचं. म्हणजे माहिती काय दादा, का भाऊ तिच्या माळ घातली होती बस, बाकी दुसरं तिला कागदपत्र वगैरे विचारलं तर तिला आई बाप नव्हते. आधार कार्ड बी जो होता तर आधार कार्ड हिच्या या पहिल्या नवऱ्याच्या वडिलाच्या नावावर आधार कार्ड बनवला होता, आरती अशोक पवार.
बरं, दारू वगैरे पितो का तू?
नाही दादा, म्हणजे कधी असं जे खरं आहे ते कधी मध्ये दादा, असं कंटिन्यू नाही.
कधी?
आता तर रमजान चालू आहे, पण कधी मध्ये म्हणजे 8 दिवस 15 दिवस असं जादा थकेला असलो, टेन्शन असलं तेव्हा.
दादा रमजानमध्ये दारू सोड, थुकत नाही, पाणी सुद्धा पित नाही. असं काय बोलतोय तू येड्यासारखं?
अहो रमजान चालू आहे, रमजानमध्ये नाही म्हणलं.
मग तेच तेच म्हणतोय तुला, तेच म्हणतोय, तेच म्हणतोय, तेच म्हणतोय.
हा बाकीच्या याच्यात कायला खोटं बोला तुम्हाला, रमजानमध्ये नाही हो दादा, आपलं उपवास होते
मग आता तुम्ही कुठे राहत होता तुम्ही लग्न करून?
अशोकनगरमध्ये.
अशोकनगरमध्ये श्रीरामपूर तालुका का?
हा.
किती वर्ष झालं तिथे राहत होतो दोघं?
तिथं आम्हाला 9 महिने झाले आणि दुसऱ्याकडं 6-7 महिने झाले असं. मग ते घरचे टोर्चर करायचे, तर मग आम्ही इकडे साईडला कॉलेजच्या मागं येऊन राहायचो.
म्हणजे तुमचे घरचे?
हा.
बरं, कशामुळे तू लग्न केल्यामुळे?
हा, म्हणजे लग्न म्हणजे बहिणीचं वगैरे लग्न नाही झालं तर त्यामुळे त्यांना वाटायचं वय जादा होतं.
तुझ्या बहिणीचं लग्न नाही झालं का?
हा.
बर. भाऊ किती तुम्ही?
भाऊ 3 आहे.
तू मोठा?
नाही, लहान आहे सर.
मग बहिणीचं लग्न वगैरे नाही केला?
नाही, बहिणी शिक्षण चालू आहे दादा, 12वी.
बर, मग हे जे या गोष्टीमुळे त्रास देतो का तुला?
नाही, त्रास नाही देत हो ग कोणाला.
तुला तुझे घरचे त्रास देत होते म्हणून सांगालास ना?
हो, त्रास देत होते, पण कसा विषय होता, ते फक्त म्हणायचे सोड सोड, विषय त्यांच्या मनानेच होतं की हिला कधी सोडन कधी सोडन, मग तीच निघून गेली असं. आता तिला देव जाणे काय केलं काय नाही सांगता येत नाही. पण ती आणि तिच्या बहिणीच्या बी संपर्कात होती जादा.
किती दिवस झाला गेली ते? किती दिवस झाला गेली ते?
आज 8 दिवस झाले दादा.
आज 8 दिवस झाला. कुठल्या पोलीस स्टेशनमध्ये कंप्लीट केलं?
श्रीरामपूर पोलीस स्टेशन.
किती 8 दिवस झाला का? काय म्हणून केलं?
का भाऊ पत्नी आणि मुलगी ये मिसिंग आहे.
अच्छा, तुमच्या घरबारच्या कॉन्टॅक्टमध्ये होते का तुमची बायको?
नाही, घरच्यांच्या नव्हते कॉन्टॅक्टमध्ये, घरचे बोलत बी नव्हते.
फक्त बहिणीच्या?
हा, फक्त बहीण बोलत होती.
तुझी छोटी बहीण?
मोठी बहीण तिची. नाही नाही, तिची माझे घरचे तर बोलतच नव्हते माझ्या संग ना, ती तिच्या संग बोलत होती.
अच्छा, त्याच्या मोठ्या बहिणीसोबत बोलत होते का?
हा.
काय बायको वगैरे दारू वगैरे पित होती का?
कोण?
तुमची बायको?
नाही नाही दादा.
कशामुळे विचारतो की असे भरपूर काही घटना घडतात माहिती आहे?
नाही, विचार भैया, बरोबर आहे ना तुमचं.
मग आता मला एक सांगायचं दादा, तुझ्या आई वडिलांचं ऐकलं नाही, तुझ्या घरबाराचं ऐकलं नाही, तू त्याचं ऐकून लग्न केला, त्याच्या प्रेमामध्ये पडून, मग तुझं पण ऐकलं पाहिजे. काय भांडणं वगैरे झालं होतं का?
नाही, भांडणं वगैरे तर नाही झाले दादा.
मग कसं काय निघून गेले?
फक्त मी उशिरा आलतो. काय झालं माहिती आहे का, तर आता इकडं मला ना थोडं काम होतं, तर मी थोडं उशिरा आलो. ती मला बोलली एवढं उशिरा का बरं आले? तर मी बोललो थोडं बाहेर होतो, त्याच्यामुळं ती म्हणली असं नाही चालणार, हे नाही चालणार, त्याच्यावरून भांडणं झालं.
हम्म. हम्म, हम्म. अच्छा, असं नाही चालणार ते चालणार. बरं, उशिरा घरी आल्यामुळे असं गोष्टी झाली का?
हो हो हो.
मग आज 8 दिवस झालं पोलीस स्टेशनमध्ये कंप्लीट केलेलं, मग काही काही मदत झाली नाही का?
नाही, आज नाही गेले दादा, खोटं. सोमवारी एक आपले 11 तारखेला कंप्लीट केलेलं दादा.
हो दादा, तेच म्हणतोय, पण 8 दिवस झालं म्हणतो ना, 8 दिवसामध्ये पोलीस स्टेशनकडून काय मदत झाली नाही का?
नाही, नाही झाले दादा.
मग जाऊन विचारायचं ना.
हा, आज गेलतो दादा, ते म्हणले आता आम्ही काय करू शकतो, धडकीच्याकडे फोन नाही आहे, काही नाही आहे, आपण उद्या कॅमेरा चेक करू म्हणे, मग त्याच्यानंतर पाहू म्हणे.
मोबाईल नव्हता त्याच्याकडे का?
हा.
मोबाईल नव्हता का?
नाही, मोबाईल नव्हता दादा.
मग फोनवर बोलत होती म्हणतोस की त्याच्या बहिणीला.
मग माझ्या फोनावरून बोलायचं ना दादा.
मग त्याच्या घरी फोनवर विचारलं का त्याच्या बहिणीला तू?
ती नाही बोलती ना दादा, ती म्हणते आम्ही मेलं म्हणून सोडून दिलेले, आम्हाला नाही माहित, नाही आली इकडं.
मेलं म्हणून सोडून दिली असं कसं काय?
काय बोलले?
मेलं म्हणून असं कसं काय म्हणलो?
हा, मग तिची बहीण डायरेक्ट बोलती मेलं म्हणून सोडून दिलेले.
बर. अच्छा,
कसं करता भैया आता?
तू काय कर दादा, तुझ्याकडे काय कोणाला फोन लावून बोलावं, मी तुझ्याकडे कॉन्टॅक्ट पण नाही, बायकोचं पण नाही, कोणाचं नाही, बरोबर?
हा. बहिणीचे नंबर आहे ना दादा तिचे.
त्याच्या बहिणीला काय विचारायचं?
बहिणीचे, बहिणीचे भावाचे.
त्याच्या बहिणीला त्याच्या भावाला विचारून तू लग्न केलंय का?
नाही, बरोबर आहे.
मला सांग ना, तुझ्या तुझ्या घरच्यांना विचारून लग्न केलंय का तू?
नाही नाही, बरोबर आहे.
तुमच्या दोघांच्या सहमतीने लग्न केलं, बरोबर?
हो, बरोबर आहे.
पण तुला शेवटी ते दगा देऊन गेली ती मुलगी.
हा.
आता तुझ्या शेवटी तेवढं पर्यंत तू करतोय, पाठपुरा केलास तू, कल पोलीस कंप्लेंट वगैरे केलास तू, तुझं मन आहे म्हणून. शेवटी त्या लेडीला कळायला पाहिजे ना,
हा. हो, बरोबर आहे.
बरोबर? तर ह्यासाठी काय करा, अगोदर पोलिसांकडे जा तू.
हो.
पोलिसांकडे कधी गेलतास तू?
हा, गेलतो ना आज.
कधी?
आज दुपारी.
बरं ठीक आहे. मग आणखीन काय कर, उद्या जा, उद्या जाऊन तिथं विचार की असं झालेलं बाबा, आणखीन सहकार्य करा, मदत मागा, गोड गोड बोलायचं, मदत मागायचं त्यांना, बघा आणि चौकशी करा म्हणायचं, आणि तिथून मला फोन कर, वाटल्यास मी पण बोलतो तो पोलिसांना.
हं.
हं?
हा, ठीक आहे भैया, ते असं म्हणते का तिच्याकडे मोबाईल नाही, आम्ही काय करू शकतो मग?
बरोबर ना, बरोबर. मोबाईलच नाही तर त्यांनी तुला काय सहकार्य करणार? मी पण तुला कसं सहकार्य करणार? तुला जेवढं मार्ग दाखवतोय माणस एक माणूस माणुसकीच्या नात्याने दाखवतोय तुला, बरोबर?
हो. हा का?
तुझ्या घरचे पण तुला मदत करणार नाही, त्याच्या घरचे पण तुला मदत करणार नाही.
हा. आता घरचे कसं आहे माहिती आहे का दादा, त्यांचं बरोबर आहे ना, आपण चूक केली पण तिला नाही कळलं. भले दादा दोघं मिळून आम्ही गाडी घेतली नवीन मोटरसायकल, ते बी हप्ते वगैरे आम्ही क्लिअर भरले, आणि मग ती अचानक असं नाही.
कुठली गाडी? गाडी कोणाकडे ते?
हा.
गाडी कोणाकडे ते?
गाडी मी माझ्याकडेच आहे.
कुठली गाडी घेतली ती?
Raider, TVS Raider.
TVS rider का? बरं बरं, काय हरकत नाही. मग आता 8 दिवस झालं मला कुठे गेले असते तर आता आजपर्यंत आले असते, बरोबर?
हो, बरोबर.
मग 8 दिवस पण आले नाही म्हणल्यावर काहीतरी वेगळंच वाटेल.
आणि तिचं म्हणणं ऐका ना, तिच्या मनात असं मला बोलली होती ती, म्हणजे आपल्यापासून काही लपित नव्हती का म्हणे, तिचा भाऊ जो आहे का, भाऊ बी इकडेच होता.
हां हां.
तर त्यांचं वावर विकणार होतं तिकडं कर्नाटकमध्ये, बिजापूरमध्ये.
बर.
हा, तर त्याकरता भाऊ बी तिकडे गेलेला होता महिना, मग बायचान्स हे बी तिकडे गेले असन असं मला वाटतं.
मग बघ बघ मग 8 दिवस आणखीन 4-5 दिवस वाट बघ, नाही तर उद्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तिथे बघ मदत माग. तिथे मदत माग, तुला काही मदत नाही केलं तर मला सांग, तिथे आणखीन त्या पोलिसांना बोलतो मी.
हो ठीक आहे.
हं?
हो ठीक आहे भैया, चला.
वाटल्यास त्या तुझे जे कोण आहे ते मेहुणा त्यांना फोन करून विचारतो. त्यांच्या सहमतीने केलं, तुझ्या सहमतीने नाही केलं, तुमच्या दोघांच्या सहमतीने लग्न केलेलं आहे, बरोबर? तर बोलायचं तुझ्या मेहुण्याचा नंबर असेल तर गोड गोड बोलायचं, दादा आले का खरं सांगा, बोलायचं कोडीचे, त्याला काय मोठी गोष्ट आहे.
हो, ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
हो.
धन्यवाद.